खरं तर तुम्ही अभिजीत पाटील आमदार आहेत, यांचे तुम्ही कट्टर समर्थक किंवा अगदी त्यांच्या अगदी जिवलग मित्र होतात. मग मध्यंतरी असं काय घडलं की तुम्ही त्यांच्या विरोधात गेलात?
प्रथम गोष्ट अशी आहे की अभिजित पाटील माझे अतिशय चांगले मित्र होते. आजही मला त्यांच्याबद्दल व्यक्तिगत द्वेष नाही. म्हणजे वैयक्तिक अभिजित पाटील किंवा आमदार अभिजित पाटील यांच्याशी मला काहीही घेणं देणं नाही. परंतु चेअरमन अभिजित पाटील यांचं उत्तरदायित्व आहे की आम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे. मी त्यांचा जवळचा कार्यकर्ता, जवळचा मित्र आणि विठ्ठलच्या परिवर्तनामध्ये सुरुवातीच्या काळापासून सोबत असलेल्या व्यक्तींपैकी एक होतो. परंतु विठ्ठलचं परिवर्तन का घडलं, तर त्यावेळी माझ्यासारखी शिकले सवरलेली सर्वसामान्य शेतकऱ्यांची सभासदांची पोरं सत्तेला प्रश्न विचारत होती. भारत नानांना प्रश्न विचारत होतो की या कर्जाचं काय झालंय. भगीरथ दादांनाही तेच प्रश्न विचारले. आज अभिजित पाटलांना सुद्धा तेच प्रश्न विचारतोय. पण भारत नाना असतील, भगीरथ दादा असतील, या दोघांनी प्रश्नाची उत्तर देणं टाळलं, परंतु विरोधकांच्या मुंड्या मुरगळण्याचं काम मात्र कधी केलं नाही. आज अभिजित पाटलांना तेच प्रश्न जे आम्ही भारत नानांना विचारले, भगीरथ दादांना विचारले, तेच प्रश्न विचारले तर एवढं राग येण्याचं किंवा भीती वाटण्याचं कारण काय? चोराच्या मनात चांदणं ही म्हण तुम्ही ऐकले असेल. त्याचं कारण आहे की यांना खरं बाहेर पडण्याची भीती वाटते. आज मी त्यांना विचारलं की एवढं कर्ज होतं आपल्याकडे कारखाना येताना, आता किती कर्ज आहे, किती वाढलंय, आपण दरवर्षी 50 कोटी रुपयांचं कर्ज भरू आणि 5 वर्षामध्ये कारखाना कर्जमुक्त करू, असं अभिजित पाटील म्हणायचे. मग जर 3 वर्षानंतर आम्ही त्यांना विचारलं की आबा आता कर्ज किती आहे, आपण वाढवलं किती आहे, फेडलं किती आहे, किंवा पाठीमागच्या 3 वर्षामध्ये ते जे सांगायचे की कोजनमधनं एवढं येतं, डिस्लरीतनं एवढं येतं, बगॅसमधून एवढं येतं, इथेनॉल मधून एवढं येतं, कुठे गेले पैसे? हेच प्रश्न विचारले. ज्या कामगारांच्या जीवावरती विठ्ठलमध्ये आम्ही सत्ता परिवर्तन केलं त्याच कर्मचाऱ्यांच्या पगारी दिलेल्या नाहीत, त्याच्यासाठी त्या कामगारांनी उपोषणं केली, आंदोलनं केली. मग त्या पगारी, ते उपोषण, ते आंदोलन याचा तुम्हाला राग येण्याचं कारण काय आहे? त्याच पगारीच्या मुद्द्यावरती आपण भारताना प्रश्न विचारत होतो, त्याच पगारच्या मुद्द्यांवरती आपण भगीरथ दादांना विचारत होतो. तुम्हाला जर एवढी भीती वाटत असेल, तुम्हाला जर कामगारांचं एवढं भय असेल, शेतकऱ्याच्या पोरांचं एवढं भय असेल आणि तुम्हाला जर लोकांनी प्रश्न विचारल्यावरती लाज वाटत असेल, भीती वाटत असेल, तर तुम्ही सत्तेत बसण्याच्या लायकीचे नाही. आज आम्ही प्रश्न काय विचारतोय? मी थोडी ना टेंडर मागायला गेलोय, मी थोडी ना त्यांना आमदार झालाय तर मला एक काम द्या म्हणून गेलोय. माझं काम आहे की शेतकऱ्यांच्या ज्या प्रश्नावरती मी आजपर्यंत संघर्ष केलेला आहे, जे सत्तेला प्रश्न विचारलेले आहेत, अभिजित पाटील माझ्या जवळचे किंवा माझे मित्र आहेत म्हणून मी जर त्यांना प्रश्न विचारायचं बंद केलं तर त्या चोरीमध्ये, त्या नालायकपणामध्ये माझाही कुठेतरी हातभार आहे असं म्हणलं गेलं असतं. परंतु जे प्रश्न मी नानांना विचारले, जे प्रश्न दादांना विचारले, मी ज्यांच्या सोबत सत्तेत होतो त्या अभिजित पाटलांना सुद्धा मी तेच प्रश्न विचारले. त्याच्या व्यतिरिक्त एकही प्रश्न मी नवीन काही विचारला नाही. नानांना आणि दादांना सोडून नवीन प्रश्न काय वाढला आहे तर 347 कोटी रुपयांचा हिशोब, याच्या व्यतिरिक्त कुठलाही नवीन प्रश्न मी किंवा इतर सभासद विचारत नाहीत. मग भारत नानांना ज्यावेळी अभिजित पाटील आम्ही प्रश्न विचारायचो, नाना असं कधीच म्हणले नाहीत की ही माझी बदनामी करतायत. त्यांनी कधी असे खोटे आरोप करून कुठं अडकवलं नाही.
कारण त्यांनी प्रश्नाचे उत्तर देणं टाळलं, परंतु नालायकपणा करून लोकांच्या मुंड्या मुरगळलेल्या नाहीत. आज ज्या अभिजित पाटलांच्या सोबत मी काम केलं ते याच सभासदांसाठी, शेतकऱ्यांसाठी भांडत होते, या लोकांना न्याय देऊ अशी भूमिका घेत होते, म्हणून मी त्यांच्यासोबत होतो. परंतु कालपर्यंत भूमिका देण्याची भाषा करणारा सत्तेत बसल्यानंतर याच सभासदांच्या, शेतकऱ्यांच्या आणि प्रश्न विचारणाऱ्यांच्या मुंड्या मुरगळताना मला दिसला.